ठाम आहेत मुंबईवर जायला.
मुंबईला तर जाणार आणि ओबीसीतूनच आरक्षण आणणार. तू कारवाई कर, त्या टायमाला शांततेचं उत्तर मराठे देतील.
मुंबईत मनोज जरांगे पाटील आंदोलन करणार आहेत, त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था बिघडू शकते असा अंदाज लावला जातोय. तशी भीती व्यक्त करणारी याचिका सामाजिक कार्यकर्ते हेमंत पाटील यांनी उच्च न्यायालयात दाखल केली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर येत्या वीस जानेवारीपासून मुंबईत आंदोलनाचा इशारा दिलाय. मात्र त्यापूर्वीच आता मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी वीस तारखेला मुंबईत आंदोलन करू नये अशी मागणी या याचिकेतून करण्यात आली आहे. सामाजिक कार्यकर्ते हेमंत पाटील यांच्याकडून ही याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेवर सुनावणी करताना हायकोर्टानं मुख्यमंत्री devendra fadnavis आणि राज्य सरकारला फटकारलं आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत होणाऱ्या मनोज जरांगे यांच्या आंदोलनानं कायदा सुव्यवस्था बिघडल्यास राज्य सरकार जबाबदार आहे अशी टिप्पणी हायकोर्टानं केली आहे. जरांगेंच्या आंदोलनावेळी जर काही अनुचित प्रकार घडला तर त्याला सर्वस्वी गृह खातं आणि सरकार जबाबदार असेल असं हायकोर्टानं ठणकावून सांगितलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.